सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 2 ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथमतः आपण 2 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1677 शिवाजी महाराज तमिळनाडूतील विरुद्धाचलम येथे देवदर्शनास गेले. तिथे त्यांनी डच प्रतिनिधींशी बोलणी केली. 1790 अमेरिकेत पहिली जनगणना सुरू झाली. 1870 जगातील पहिल्या भूमिगत ट्यूब रेल्वेची टॉवर सबवेची लंडनमध्ये सुरुवात झाली. 1923 कॅल्विन कुलिज अमेरिकेचे 30वे राष्ट्राध्यक्ष बनले. 1954 दादरा व नगर हवेली हा प्रांत भारतीयांनी पोर्तुगीजांकडून ताब्यात घेतला. 1979 नगर जिल्ह्यातील डॉक्टर रजनीकांत आरोळे व त्यांच्या पत्नीला मॅगसेसे पुरस्कार जाहीर. 1990 इराकचे कुवेतवर आक्रमण केले, त्यामुळे गुल्फ युद्ध सुरू झाले. 1996 अटलांटा ऑलिम्पिक स्पर्धेत अमेरिकेच्या मायकेल जॉन्सनने 200 आणि 400 मीटरच्या शर्यतीत एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदके पटकावून ऑलिम्पिकच्या इतिहासातील पहिला खेळाडू होण्याचा मान पटकावला. 2001 ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेतील विजेता पुल्लेला गोपीचंद याची भारतीय क्रीडाक्षेत्रातील सर्वाधिक प्रतिष्ठेच्या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी निवड. 2022 विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश, भारत येथे संशयास्पद गॅस गळतीमुळे किमान 53 लोक जखमी. 1999 गेसल ट्रेन दुर्घटनेत भारत आसाममध्ये झालेल्या अपघातात किमान 285 लोकांचे निधन. 1982 हेलसिंकी मेट्रो फिनलंड सर्वसामान्यांसाठी सुरू. 1945 दुसरे महायुद्ध, पॉट्सडॅम परिषदेचा शेवट. 1934 ॲडॉल्फ हिटलर जर्मनीचे फ्युहरर बनले. 1923 काल्व्हिन कुलिज अमेरिकेचे 30वे राष्ट्राध्यक्ष बनले. 1922 शांटो चीन वादळ येथे झालेल्या वादळात किमान 50,000 लोकांचे निधन. 1918 कॅनडा देशाच्या इतिहासातील पहिला सामान्य संप व्हँकुव्हर येथे झाला. 1914 पहिल्या महायुद्ध अमेरिकेने 1914 पहिले महायुद्धात जर्मनीने लक्झेंबर्गचा ताबा घेण्यास सुरुवात केली. 1858 भारत सरकार कायदा 1858 या कायद्यानुसार भारतातील कंपनी राजवटीची जागा ब्रिटिश राजवटीने घेतली. आता आपण 2 ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1820 ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ जॉन टिंडाल यांचा जन्म. 1834 स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचे रचनाकार फ्रेडरिक ऑगस्टे बर्थोल्ड यांचा जन्म.
1835 वेस्टर्न इलेक्ट्रिक कंपनीचे एक संस्थापक अलिशा ग्रे यांचा जन्म. 1861 भारतीय रसायनशास्त्रज्ञ, बेंगॉल केमिकल्स अँड फार्मास्युटिकल्स कंपनीचे संस्थापक आर्य प्रफुल्लचंद्र रे यांचा जन्म. 1876 भारतीय तिरंग्याचे रचनाकार पिंगाली व्यंकय्या यांचा जन्म. 1877 भारतीय वकील आणि राजकारणी रविशंकर शुक्ला यांचा जन्म. 1892 वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक जॅक एल वॉर्नर यांचा जन्म. 1910 कादंबरीकार, नाटककार, कवी आणि समीक्षक पुरुषोत्तम शिवराम रेगे यांचा जन्म. 1918 आध्यात्मिक गुरु, सिंधी धर्मीयातील गुरुतुल्य व्यक्तिमत्व साधू वासनानी यांचे पुतणे व शिष्य दादा जे. पी. वासनानी यांचा जन्म. 1929 भारतीय राजकारणी विद्याचरणा शुक्ला यांचा जन्म. 1932 अमेरिकन फुटबॉल लीग आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपचे टेनिसचे सहसंस्थापक लमेर हंट यांचा जन्म. 1941 नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच जीवशास्त्रज्ञ जूल्स हॉफमॅन यांचा जन्म. राज्यकर्ते. 1945 भारतीय शिक्षक आणि कार्यकर्ते बंकर रॉय यांचा जन्म. 1958 भारतीय क्रिकेटपटू आणि व्यवस्थापक अर्शद अयूब यांचा जन्म. 1999 भारतीय रायफल नेमबाज, सुवर्णपदक विजेते इलाव्हेनिल वालारिवन यांचा जन्म. 1976 पाकिस्तानी क्रिकेटपटू मोहम्मद जाहिद यांचा जन्म. 1948 भारतीय अमेरिकन इलेक्ट्रिकल अभियंते आणि शैक्षणिक तपन कुमार सरकार यांचा जन्म. 1930 भारतीय राजकारणी ए. पी. व्यंकटेश्वरन यांचा जन्म. 1925 अर्जेंटिना देशाचे 43वे राष्ट्राध्यक्ष राजकारणी जॉर्ज राफेल विडेला यांचा जन्म. 1923 इस्रायल देशाचे नववे राष्ट्राध्यक्ष पोलिश इस्रायली राजकारणी शिमोन पेरेस यांचा जन्म. 1884 व्हेनेझुएलाचे देशाचे 46वे राष्ट्राध्यक्ष राजकारणी रॅम्युलो गॅलेगोस यांचा जन्म. 1754 फ्रेंच अमेरिकन वास्तुविशारद आणि अभियंते, वॉशिंग्टन DCचे रचनाकार पियरे चार्ल्स एल इन्फांट यांचा जन्म. 1696 ऑट्टोमन सुलतान मेहमूद I यांचा जन्म. 1260 बर्मांच्या पगाग राजवंशाचा राजा कायस्वा यांचा जन्म. आता आपण 2 ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. 1589 फ्रान्सचा राजा हेनरी तिसरा यांचे निधन. 1781 पेशवाईतील मुत्सद्दी, 3.5 शहाण्यांपैकी एक पूर्ण शहाणे सखाराम बापू बोकील यांचे निधन. 1922 टेलिफोनचे संशोधक अलेक्झांडर ग्रॅम बेल यांचे निधन. 1934 जर्मनीचे दुसरे राष्ट्राध्यक्ष पॉल फॉन हिंडेनबर्ग यांचे निधन. 1978 मोनॅको ग्रांप्रीचे संस्थापक अँटोन नोगेस यांचे निधन. 2016 इजिप्तियन अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विजेते अहमद झवेल यांचे निधन. 2013 अमेरिकन उद्योगपती, अमेरिकन एक्सेलचे सहसंस्थापक रिचर्ड ई. डौच यांचे निधन. 2004 इस्टोनिया देशाचे पाचवे पंतप्रधान हेनरिक मार्क यांचे निधन. 1996 फ्रान्सचे पहिले पंतप्रधान मिशेल डेब्री यांचे निधन. 1973 मलेशियाचे माजी उपपंतप्रधान इस्माईल अब्दुल रहमान यांचे निधन. 1799 फ्रेंच शोधक, हॉट एअर बलूनचे सहसंस्थापक जॅक एडिएन मॉन्टगोल्फियर यांचे निधन. 1776 Prince of Conti Louis Francois यांचे निधन. 1667 स्विस वास्तुविशारद, अँगोनमधील सॅन कार्लो अले क्वाट्रो फॉन्टाचे आणि सेंट अग्नेसचे रचनाकार फ्रान्सिस्को बोरोमिनी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 2 ऑगस्टचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.